भिवंडी पंचायत समिति के माजी सभापति एकनाथ पाटील व पाटील परिवारो ने हर वर्ष की तरह इस वर्ष भी अपने निवास स्थान भिवंडी तालुका के कुकसे गांव में दस दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी व गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा गणपतीचा सण सर्वांना चांगला जाऊ दे, भरभराटीचा जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जी काही देशात परिस्थिती चालू आहे ती बघून ते गणपतीने कोणतं तरी रूप घेऊन सगळ्यांचा सामना करावा आणि चांगलं व्हावं, म्हणजे जी काही अत्याचार चालू आहेत मुलींवर वगैरे ते सगळं व्यवस्थित व्हावं, हीच फक्त गणपतीचरणी प्रार्थना आहे.
दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे दहा दिवसाचे गणपती आले आहेत. तुम्हाला तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
कडून माझ्या परिवाराकडून सगळ्यांना गणपतींच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. माझ्या आणि माझ्या परिवाराकडून सर्वांना गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा.
गणेश भक्तांना, आमच्या परिवाराला गणपती बाप्पाकडनं आम्हा सर्वांना शुभेच्छा. आम्ही दरवर्षी गेली सव्वीस वर्षे आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची दहा दिवस स्थापना होते. दहा दिवस ती स्थापना करतो आम्ही.
आणि रात्री भजन आरती नेहमीपणे आम्ही त्याचे पूजन करतो. आणि सर्व म्हणजे कुकसे गावचे आणि तालुका पंचायत समिती माजी सभापतीकडनं भिवंडी तालुक्यातील सर्व गणेश भक्तांना माझ्याकडनं शुभेच्छा. नेम पाळतो आम्ही सगळ्याकडं फटाके बाजून त्यांचे काही गोष्टी असेल ते आम्ही दूरवर कोणाला सांगतो लहान मुलांना, लहानपणापासून त्याचं संरक्षण होण्यासाठी आम्ही त्यांना हे करतो. फटाक्या फोडताना जरा काळजी घ्या.